विठ्ठल कारखाना आता तर पटलं का म्हणा, विठ्ठलचा चेअरमन विठ्ठलचा नेता असतो, विठ्ठलचा चेअरमन आमदार होतो, नेता तोच असतो. ही जनतेनं ठरवलं होतं, नेत्यांनी ठरवायची गरज नाही. तुम्ही नेत्यांनी ठरवून आता जनता बदलत नाही. त्या जनतेनं त्या ठिकाणी मला बहुमान दिलाय, तो बहुमान भविष्य काळामध्ये कधीही त्या ठिकाणी खाली पडू देणार नाही. ज्या पद्धतीने विठ्ठल कारखान्याच्या निवडणुकीत लोकांना मान सन्मान मिळाला, तसाच भविष्य काळात माझ्या या विधानसभा आमदारचा, आपल्या पंढरपूर तालुक्याचा, माढा मतदारसंघाचा सगळे प्रश्न त्या ठिकाणी विधानसभेमध्ये मांडून त्याला तोडगा काढून न्याय हक्कासाठी माझ्या कोणत्याही सहकार्यावर अन्याय होऊ देणार नाही, एवढा या निमित्ताने शब्द देतो. आणि माझं या निमित्तानं आव्हान आहे, आता तुम्ही आमदार नाही, मी आमदार आहे, नादी लागायचं नाही. आमदार नसताना मेळ लागू दिला नाही. आता तर तीन महिन्यात जाऊन मैदान मारून आलोय, तुमचा बाजार उरकीन, नादी लागू नका. मागच्या वेळेस देखील याच ठिकाणी विठ्ठलच्या निवडणुकीनंतर सगळ्याला त्या ठिकाणी विनंती करून सांगितलं होतं की आपलं आपलं मिटवू, पण जुळवून घेतलं नाही. त्याचीच पत्नी आता भोगायला आली ती. जी मला म्हणला होता मुंबईला जाऊ देत नाही, त्यानं कुणा कुणाचं नुकसान केलंय त्यानं मानसिकता बघावी, नाहीतर आज दोन तुतारीचा विठ्ठल परिवाराचा आमदार झाला असतं. विभा कोणी वावला, पवार साहेबांच्या समोरच्या मीटिंग मध्ये कोणी फेळ घातलं, पुढच्या सभेमध्ये मी सगळं सांगतो, तुम्ही तुमच्यात हानाहानी करायला लागताल, त्याच्या पलीकडे काय लय बोलत नाही. मला ज्या जनतेनं मला निवडून दिलं त्या जनतेचे शतशः आभार मानतो. पंढरपूर तालुक्यातल्या सगळ्या लोकांनी, माढा मतदारसंघातल्या लोकांना जाऊन अभिजित आबा कसा आहे तो सांगितला, म्हणून त्या लोकांनी विश्वास ठेवला, म्हणून पंढरपूरच्या तालुक्यातल्या जनतेला कधीही विसरणार नाही. पंढरपूर शहरासाठी जी जी स्वप्न आतापर्यंत सांगितली होती, जरी माढा मतदारसंघाचा आमदार असलो तरी इथल्या स्वप्नांना देखील पाठपुरावा करण्याची जबाबदारी देखील माझी असेल. आणि मेंबर शेजारी उभा आहेत, उद्याच्या नगरपालिकेमध्ये आपण स्वाभिमानी सगळी जनता त्या ठिकाणी परत एकदा पाठीशी उभा राहिल्याची मला खात्री वाटते. आणि उद्याचा काळ.